एकदा अवश्य भेट द्या स्वराज्य हॉटेल, DK stop, Malegaon.
मी प्रदीप पोपटराव मोरे, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता. हाताने ते खडकी रस्ता बनवल्यानंतर 22 दिवसात गायब झाला. तिथेच प्राथमिक आरोग्य केंद्र करजगव्हाण हे पण काम निकृष्ट दर्जाचं होते किंवा /बोगस होते. या सर्व गोष्टीची पेपर मिळावेत यासाठी मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कारण की मला माहिती अधिकारात माहिती मागून पाहिल्या माहिती मिळत नाही. शासन परिपत्रकानुसार अवलोकन जे हप्त्याचा पहिला वार सोमवार, तर 3 ते 5 कुठलाही अभिलेख माणूस अवलोकन करू शकतो, तरी मला अवलोकनाला भेटलं नाही. तर मग शेवट मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर हाताने ते खडकी रस्ता जो 22 दिवसात बनवल्यानंतर गायब झाला तो व प्राथमिक आरोग्य केंद्र करजगव्हाण जे इमारतीचं काम बांधकाम चालू आहे ते याचे निविदा, त्यानंतर कार्यादेश, अंदाजपत्रक, मोजमाप पुस्तिका, त्यानंतर काम चालू असतानाचे, कामा अगोदरचे, कामानंतरचे GPSचे फोटो, त्यानंतर जिथे सक्षम जे टेक्निकल अधिकारी नेमलेले त्यांनी भेट दिलेल्या त्या कामावर, तर त्यांची व्हिजिट नोट, त्यानंतर राज्य गुणवत्ता विभागात निरीक्षकांनी जो जो तपासणी अहवाल आहे या सर्व पेपर मिळण्यासाठी मी गेल्या 15 दिवसा म्हणजे 15 तारखेपासून पत्र दिलेले आहे, तरी अद्याप कुठलाही पेपर मला आणलेला नाही. पण शेवट रात्री 15 दिवस म्हणजे 10 दिवसापूर्वी दिलेले पत्र जवळजवळ रात्री मला द्यायला आले होते, ते पण अर्धवट. आता पण जवळजवळ 1 तासापासून पत्र देत होते, परंतु ते अर्धवट पत्र देत आहेत. मला अर्धवट नको आहे, मागितलेले आता जे माझ्या वाणीतून आलेले शब्द जे काही पेपर आहेत तर ते संपूर्ण पेपर माहिती आहे, पेपर मला मिळावेत यासाठी मी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जो रस्ता आहे बनवल्यानंतर तो 22व्या दिवशी डायरेक्ट तिथं डांबरच दिसत नाही, गायब झालेले. तिथं तो GPSचा फोटो पण लावलेला आहे मी, परंतु आज सध्याच्या स्थितीस तिथे डांबरच दिसत नाही डायरेक्ट. जर कोणी डांबर जर शोधून दिलं तर त्याला आमचे मित्र बक्षीस देणार आहेत.
शोधून दिलं. मी भाऊसाहेब जगताप लेंडाने हाताने तर खडकी रस्ता जो आहे तो अवघ्या 22 दिवसात खराब झालेला आहे. 22 दिवसात केलेलं काम खराब होणं ही एक दुर्दैवी बाब आहे आणि ह्या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी आम्ही आज उपोषणाला प्रदीप भाऊंना सहकार्य केलेलं आहे. याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. प्रदीप भाऊंनी जी कागदाची मागणी केलेली आहे ते सगळे कागद त्यांना देण्यात यावे असं मी शासनाला विनंतीपूर्वक सांगू इच्छितो. काम केल्यानंतर अवघ्या 22 दिवसात खराब होणं ही एक दुर्दैवी बाब आहे. आज सद्यस्थितीत जर तिथे कोणी डांबर शोधून दिलं तर त्याचा आम्ही सत्कार करणार आहोत.
हाताने ते खडकी रस्त्यावर,
हाताने तर खडकी जो रस्ता बनलेला आहे त्याच्यावर जर कधी आज कोणी डांबर शोधून दिलं तर त्याचा आम्ही सत्कार करू.
योग्य बक्षीस देतील.
हा, योग्य बक्षीस पण दिलं जाईल.
ठेकेदार जे आहे, त्या ठेकेदारांची मक्तेदारी बी जास्त झालेली आहे आणि ठेकेदारांकडे लक्ष द्यायचं काम आहे ना अजूनपर्यंत शासनाचं झालेलंच नाहीये. त्यांच्याकडे लायसन आहे का नाही असं काही होतच नाही. फक्त त्यांनी काय करायचं, काम घ्यायचं आणि चालू पडायचं, काम घ्यायचं चालू पडायचं. पण सिमेंटाची गुणवत्ता काय आहे, त्याच्यानंतर स्टीलमध्ये काय प्रॉब्लेम आहे, खडी काय आहे, सिमेंट कंक्रीट काय आहे, त्याच्यानंतर त्याची गॅरंटी पत्र कुठपर्यंत त्याच्याकडनं शासन लिहितं का नाही लिहित, ते काहीच नाही चालू आहे. फक्त ठेका घ्यायचा, चालायचं, चेक काढायचं आणि मोकळं व्हायचं, एवढं फक्त ठेकेदारांची मक्तेदारी चालू आहे. त्यांना कुठल्या तरी सपोर्टा शिवाय असा काही कारभार होऊ शकत नाही. म्हणून जेवढे ठेकेदार आहेत त्यांनी प्रशासनाने पूर्ण ठेकेदारांची लिस्ट द्यावी आणि महानगरपालिकेचे असतील ठेकेदार किंवा PWDचे असतील, पंचायत समितीचे असतील, त्यांचे लायसन क्लिअर आहे का नाही आहे पहिले त्यांच्यावर लक्ष घाला, त्यांच्यावर कार्यभार सांभाळा फक्त. कारण भानगड काय आहे की ठेकेदार आता बिगर लायसनचे बी ठेकेदार जन्माला आलेले, कोणी संस्थेच्या नावावर घेतं, कोणी बचत गटच्या नावावर घेतं, कोणी कोणाच्या नावावर घेतं, पण खरोखर इंजिनियर आहे का नाही, तो ठेकेदार लायक आहे का नाही, त्याला त्याच्यात माहिती आहे का नाही, त्यांनी त्याचं प्रशिक्षण घेतलंय का नाही, तर नुसतं बुवा 6 mm त्याला गज माहीत नाही, 8 mm गज माहीत नाही, फक्त चालू आहे, फक्त ठेका घेतला, सह्या झाल्या, सिमेंट आथरलं आणि मोकळं होऊन गेलं, अशातला काही प्रकार आहे का तो काय? तर त्याच्यासाठी ठेकेदारांची एक लिस्ट जी आहे त्यांनी प्रशासनाने कायदेशीररित्या बनवावी आणि ती लिस्ट सुद्धा आम्हाला हजर करावी.
काय म्हणलं आपल्याला?
काय ते काही फक्त कागदावरच खेळ होते मला.
नाही, तुम्ही कागद मागितलेत ना, ते पण द्या ना, पूर्ण देऊन टाका.
हा, पण मग ते अर्धवट देत आहेत ना ते.
हा? द्या लगेच द्या, कशाला त्यांना बसवता, द्या लगेच द्या, ठीक आहे ना? जे काय आहे त्यांचं, सॉरी, जे काय त्यांची मागणी देऊन टाका त्यांना.
ते माझं आहे, ते माझे आहे ते.
हा?